विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि माझ्यासोबत केज मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार रमेश गालफाडे आहेत. काय सांगाल, निवडणूक प्रचार करताय, कसा प्रतिसाद आहे आणि एकूणच काय सांगाल विषय?
मतदारसंघामध्ये फिरत असताना फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी आम्हाला स्वीकारलेलं आहे. ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी माता मावल्या अतिशय उत्साहामध्ये स्वागत करतात आणि तात्या तुम्ही घाबरू नका, या पहिल्या लोकप्रतिनिधींनी पूर्ण भ्रमनिराशा केलेली आहे. त्यामुळं मनसेचं इंजिन हे जोरात धावणार आहे आणि मताच्या रूपानं आम्हाला मतदार आत्ताच आशीर्वाद द्यायला सुरुवात केलेली आहे.
काय विजन घेऊन, काय अजेंडा घेऊन तुम्ही जनतेसमोर जाता?
केज आंबेजोगाई मतदारसंघामध्ये फिरत असताना विकासाच्या मुद्द्यावर आम्ही फिरतोय, कारण या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. विकास हा फक्त कागदावरच दिसतोय. जातीपातीच्या राजकारणामध्ये लोकांना अडकून ठेवलेलं आहे. त्यामुळं यावेळेस जनता ही 100% मनसेच्या पाठीमागे उभी राहील याची खात्री आहे.
जिल्ह्यात अनेक उमेदवार तुमचे आहेत, Raj Thackeray सभा घेणार आहेत?
Raj Thackeray साहेबांची सभा 16 किंवा 17 तारखेला येते, 1-2 दिवसामध्ये आम्हाला स्पष्ट होईल आणि त्या ठिकाणी राजसाहेब त्यांची भूमिका या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये मांडतील.
काय वाटतं की जिल्हाध्यक्ष म्हणून कसं पाहता, जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी कालच शरद पवार साहेबांची सभा झालेली आहे. एकूणच काय वाटतं, एकूणच गणित केज मतदारसंघाचं काय सांगाल?
केज मतदारसंघामध्ये मुळात ही निवडणूकच जवळपास मॅनेज झाल्यासारखी झालेली आहे की जो उमेदवार या ठिकाणी येणं गरजेचं होतं, खासदारांनी अगोदर जे नावं समोर आणली होती आणि अचानक ते बाजूला सरून एक ज्यांची परिस्थिती एवढी नाही लोकांमध्ये, ठीक आहे माझे आमदार आहेत परंतु ते जेवढे सक्षम नाहीत हे शरद पवार साहेबांना देखील माहिती आहे, बजरंग बाप्पांना माहिती आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचाच त्यांना आमदार निवडून आणण्यासाठी म्हणून त्यांनी साठेंना उमेदवारी दिली असावी, परंतु त्यांचं हे स्वप्न पूर्ण होणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी ह्या दोन पक्षामध्येच या ठिकाणी तगडी लढत आहे. यांना गावागावामध्ये प्रतिसाद शून्य आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10-10 20-20 माणसं देखील जमत नाहीत आणि भारतीय जनता पार्टीला देखील प्रामुख्यानं खूप झालं तर थोडे त्याच्यापेक्षा जास्त माणसं आहेत. परंतु जर तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराचा प्रचाराचा विषय पाहिला, गर्दी पाहिली तर आमच्याकडे ते सर्व फुटेज आहेत. 100-100 200-200 लोक त्या ठिकाणी आमच्या प्रचारासाठी आणि कॉर्नर बैठकीसाठी उपस्थित राहत आहेत. त्याच्यामुळे इथल्या खासदारांनी ह्या केज मतदारसंघामध्ये मॅनेजमेंट करून टाकलेले भारतीय जनता पार्टीसोबत.
खरं पाहिलं तर अमित शहा किंवा योगी आदित्यनाथ यांची सभा देखील होणार अशी चर्चा आहे, कसं पाहता तुम्ही?
नाही, ते भाजपचं नाही आम्हाला माहिती, भारतीय जनता पार्टी कुणाची सभा घेते अगर काय
शरद पवारांनी केज विधानसभा मतदारसंघात सभा घेणं टाळलेलं आहे, काय वाटतं?
नाही, मग मी तेच सांगतोय ना, खासदारांनीच ही मॅनेज करून सीट दिलेली आहे, त्याच्यामुळं त्यांनी जाणीवपूर्वक आता ते आता समोर आहे त्यांना आमच्यावरती देखील त्यांच्या वेगवेगळ्या मार्गाने दबावतंत्र चाललं होतं की आपणही या निवडणुकीतून माघार घ्यावी, परंतु राजसाहेबांच्या आदेशानुसार एकदा कामाला लागलेली माणसं निवडणुकीतनं कधीच माघारी होत नाहीत.
कोणाला मॅनेज आहेत ते?
इथल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनाच निवडून आणण्यासाठी बजरंग सोनवणेंचे प्रयत्न शर्तीचे चाललेत. हे ह्या सध्याच्या निवडते कुठे आहेत? केज मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे कुठल्या गावामध्ये प्रचाराला जाताना तुम्हाला दिसत आहेत? केज मतदारसंघामध्ये किती ठिकाणी त्यांनी बैठका लावल्यात? केज मतदारसंघामध्ये म्हणजे त्यांनी करावा आणि ते नाही करावा तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु ही निवडणूक त्यांनी भाजपच्या बाजूने ढकलली. भाजपातलं एकंदरीत सहकार्याच्या अपेक्षेनं भूमिकेनं जे काय करता येते ते खासदार म्हणून ते सध्या करतात, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमचे रमेश तात्या हे साध्य होऊन देणार नाहीत. ह्या ठिकाणी जो आमदार होणार आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच असणार आहे.
आपण पाहताय हा असा जो निर्धार केला आमदार या केज विधानसभेचा जो होणार तो मनसेचाच होणार आहे. मात्र ही जी निवडणूक आहे, जे विद्यमान खासदार आहेत शरद पवार पक्षाचे, त्यांनी मॅनेज करून या ठिकाणचं जे शीट आहे ते दिलेलं आहे. या ठिकाणी ते प्रचार देखील करत नाहीत आणि ते भाजपसोबत हात मिळवणी केल्याचा देखील धक्कादायक गंभीर आरोप या ठिकाणी मनसेच्या जिल्हाध्यक्षांनी केलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 23 तारखेला गुलाल कोण उधळणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.